काय आनंदा आज
नितीन दादा मिलिटरी मध्ये भरती होतोय.
बाय ना काय पोच आहे, पोच काय, पोच तरी काय ये हा बा असं झोपलं काही असं नकर आयुष्य का आव्हान बापरे. क्रिस झाला हा.
मग आता सांगता.
साईराम साईमय सकाळ, कशात मजेत का? स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका ब्लॉग मध्ये. काय बोलता बाकी? रटेश काय करतो रटेश? ग्रीसिंग झाली का तुझी सगळी? ग्रीसिंग झाली साईराम. चला साईराम, पालखीचं दर्शन घेऊयात पहिलेच. आज जरा आहे पालखी जवळ तर लवकर आहे, तर मी म्हणजे उठतो आम्ही लय लवकर, 2 वाजताच उठलेलो. थंडीचं प्रमाण सुद्धा आहे बऱ्यापैकी. आता पालखी जवळ जाऊ, दर्शन वगैरे घेऊ, चहा वगैरे पिऊ. आणि पाहुणे जरा नितीन, आमचा नितीन पाटील आहे ना, जेवायला बी पहिल्या रांगाला, चहाला बी पहिल्या रांगाला, टॉपचाच काम असतो त्याचा. किती चाललं त्याचं? सागर भाई काय दिसतं हसतो. चला काय काय टी शर्ट बघा आजची, हे आमच्या नीलदादांनी स्पॉन्सर केले आम्हाला मांगरूळच्या सगळ्यांनी. आम्ही गावाला घातले, कोणीवाले. हा इथं ठेव, नेलतो म्हणून या. ते आता दर्शन करू पालखी. चला आपला भाई आहे, भाई आनंद भाई आमचा. चला चला. सो गाईज आता आम्ही चढतोय शिन्नेर घाट. ऑलमोस्ट अर्धा कंप्लीट झालाय, पण बरं दाखवून द्या आपल्या पब्लिकला की आजचा सकाळचा प्रवास डायरेक्ट घाटाचा आहे, शिन्नेर घाटाचा. सो 1 तास झालाय चालतोय आरामशीर, दमचाट तर होतच थोडीशी. सो काय नाही, एवढं दिसतं चाललं. आता काय, आता 2 दिवस फक्त, मग वर्षभर वाट बघायला लागेल की वारी झाली तर वारी कधी आहे, अशी गोष्ट असते नाही का साईराम? होय ना, हे तर साईराम. काय बोलतो जय साईराम, जय पाटील. चला वन साइड शिन्नेर घाट गाईज. आपले नील पाटील गाईज बोललेलो तुम्हाला T shirt sponsor by Neel Patil. बघा टी शर्ट कशी आहे. अशी तुमची, असं तुमचा साथ सपोर्ट आम्हाला कोणी करायला राहू द्या, म्हणजे नक्कीच आम्हाला पुढच्या वर्षी सुद्धा टी शर्टला आणखीन एक टी शर्ट कमी आणू आम्ही. तर 400-500 असतील. अरे नकाव काय झाले?
जयदास पाटील जयदास पाटील घ्यायचं टी शर्ट.
हा जयदास पाटील तुम्ही देणार का पुन्हा?
देव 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 ब्लॉग लक्ष पुढच्या वर्षी पण देत आहोत.
नक्की द्याल ना? पुढच्या वर्षी टी शर्ट भेटणार आहे जयदास पाटील.
ए पहिले व्हिडिओ घे त्याची.
ही काय घेतली, देणार देणार.
देणार ना? नाकाला काय झाले ते इलाज कर पहिले.
<laughs>
कुशाल पोरला ह्यो कोणी?
रट्ट्याच्या हातात होता इथं. आता अदालत मध्ये डायरेक्ट होऊन दे सौदा, फाशी की सजा. चला, एक नंबर लागतंय काही दिवस तू एकदम टॉप लागतंय. आपण बी आणू पुढच्या वर्षी रास आणूया. पुढच्या वर्षी दोघं निघू शॉपिंगला, 10 पाकिटच आणून ठेवू आपण दोघंच खायचं, यांच्या जवळ जायचं नाही.
8 दिवसाचा 8 आणून ठेवू.
8 दिवसात 8 आणू, याचं जवळ खाल्या या वर्षाने एक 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 प्रत्येक पाकिटातल्या याला वाटून टाकू.
मला आता गेले तर लागते.
चला. साई तुझा आनंद दादा आला रे, आनंद दादा आला. पायी पायी शिर्डीला मी चाललो रे, पायी पायी शिर्डीला मी चाललो. साई तुझं दर्शन घ्यावाला आलो रे, दर्शन घ्यावाला आलो. साई बाबा की, शिर्डी वाले की, ओम साई. काय आनंदा हा
नितीन दादा मिलिटरी मध्ये भरती होत.
बाय ना, बाय ना, काय पोच आहे, पोच काय, पोच तरी काय ये. हा बापरे, डेंजरस पोच आहे. लावा गाणी, सद्गुरू आला लावा आता. योत नका ना, सद्गुरू आला गाणी लावा ना बरं. गांगरे हा हा यो गाईस, तर आता नाश्त्याच्या इथे पोहोचलोय, नाश्त्याच्या स्पॉटला. पण ही द्राक्षांची बाग आहे बघा टोटल कशी आहे, वन साइड आहे. तोर नको भाऊ, फोन आहे माझ्या हातात त्याच्यावर. हे बघ गाईस, असं असतं द्राक्ष. हे कच्चं आहेत आणखीन, पिकलेलं कसं पिकतान कसं पण हे एक द्या टेस्ट करायला साईराम, जरा दाखवून द्या खाऊन पब्लिकला, पोरांना आपल्या. कच्चे आहेत ना, आंबूट लागतीलच ना साईराम. हे बघा कसना रस सुटला.
आंबट लागता ना करतो.
लगेच आंबूट जसा का माहिती का आवला तशीच लागतात ना. चला मिसल पाव गाईज, नाश्त्याला करून घेतो. लोन्स गाईज, आपल्या दुपारच्या स्टेवरती आलेलो आहे आम्ही आता आणि शांत प्रकारे असा प्रवास झाला आहे. 9:30 वाजताच आम्ही पोहोचलो आहे ना. आज आतरून मस्तपैकी हे बघा 9:30 वाजल्यात, आतरून बाहेरच पडलेला आहे. दुपारचे ऊन येईल 100%, फुल ऊन येईल मला गॅरंटी, कारण की ऊन पडते आता 9 वाजले म्हणून सूर्य खालती आहे, नंतर वरती जाईल, तुम्हाला बी माहिती नसतं. चला असं झोपलं काही असं नकर आयुष्य का आव्हान बापरे. <laughs> क्रिस झाला हा
मग आता सांगता.
मी नाही मार.
गाईज, तर आता आम्ही दुपारच्या होल्डवरून निघलो आहे आता संध्याकाळच्या होल्डसाठी. 3 वाजल्यात, मस्त सावकाशपणे आता चालतोय. ऊन सुद्धा खूप आहे 3 वाजले तरी. आता इथे आपल्याला मध्ये काही ना काही लस्सी वगैरे भेटेल, ती ती घ्यायची, गपचूप नाही निघायचा पित. तर हे बघा, आपल्यासोबत साईराम आहेत, एकदम जबरा जबरा लुक वाटतं एकदम. हा असाच गणवेश करतात आणि मस्त चालत असतात, जाम भारी वाटतं, पॉझिटिव्ह वाईब येते यांना बघून. आपली मंडळी, चला.
संकटी भावारी निर्वाणी रक्षारी श्रीवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन देवान कामना पूर्ती.
जय देव जय देव. बॉक्स घेऊन बसल्या बघ, एक
साई बाबा अपार जीवा चरणावर जतली
गाईज, पालखीला आल्यापेक्षा पहिल्यांदा मी लाईनीमध्ये एक नंबर व नाश्ता करायला. बघा, आज आहे गाजर हलवा न मी नाश्त्याला पहिला नंबरला आहे. मला खूप आनंद होतोय, मला खूप आनंद होत आहे, मी पहिल्या नंबरला आहे.
दुसऱ्या नंबरला आहे.
नाही तर खूप मागे असतो आम्ही. अशी डाव ठोकली, लय आलं चालता, पण बरं आलं समजत नाही, जायला लागेल. मी साईचा साई माझा, मी साईचा. चला, ओम साईराम मंडळी, पोचलो आहे होल्डवर. मस्तपैकी टॉप मध्ये होतो एकदम, डायरेक्ट पहिला नंबर, फुल फर्स्ट क्लास जागा पकडली तुमच्या भावाने. चिल में दिन आज पीने के लिए एक कौन सा ज्यूस है, पेरू का ज्यूस. सो आता बघू जेवायला काय आहे आज. जेवायला I hope की चांगला मस्तपैकी असेल आज, बघू आता. रोजच चांगला असतो, पण आज जर आणखीन चांगला असेल तर म्हणजे कसं माहितीये का, वाटाण्याची भाजी खाऊ खाऊन कंटाळा आलाय, तर आज बघू काय. वेटिंग, I am waiting, तुम्ही पण वेटिंग. चला, आणि किती जण वारकरी आहेत कमेंट मध्ये सांगा, कोण कुठे कुठे जातात. बिंदास कमेंट मध्ये कोणाला काय जर तुमचा म्हणजे काय असेल ना बोलायचा की यो असा मजा करतो, मस्ती करतो, बिंदास सांगा. काय चुकलं तरी सांगा बाबा, सुधारणा करू. गाईस, तर जेवायला गेलेलो, पण काय सांगू तुम्हाला, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला. तर चार्जिंगला आवडत झोलमेल चालू होता ना, नुसती लपर व्हायची तयारी. तर चार्जिंग कसा बिसा लावला तिथं न जेवलो, अर्धी भाकर घेतली ना. आज काय होता ना, पुलाव भात होता वाटतं, बिर्याणी भात व्हेज, मस्त बटाटे बिटाटे होती आणि जांभूल वगैरे होता मस्तपैकी. मी बोललो ना, जेवण आज टॉप होता, बरा वाटला. उद्या वाटतं, उद्या तर आणखीन टॉप असेल, उद्या पनीर असेल, पनीर. सो उद्या पण पक्का जेवू. आज तर जामच जेवलो, बरा वाटला. सो आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब तर करायला विसरू नका. बाकी बेल आयकॉन पण दाबून ठेवा, म्हणजे ब्लॉग आला की आपला लगेच तुम्हाला बघायला भेटेल. बाय बाय, भेटूया अशाच पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. जय साईनाथ.